आता आता तुमची तुपकर साहेबांची संघटना आहे आणि कर्जमाफीसाठी तुमची आता पुढची भूमिका काय राहील ते सांगा.
काकाजी, मागच्या ज पंधरा म- महिन्यामध्ये तुपकर साहेबांनी राज्यव्यापी आंदोलन नरिमन पॉईंटला समुद्रात उतारे हे जे जे जाळायचे होते, आपले फेकायचे होते, आम्हाला बुडवायचे होते, आम्हाला कर्जमाफी झालं आहे.
हां हां हां
पण शासनाने हुकुमशाही पद्धतीने ते आंदोलन अयशस्वी करण्यासाठी नवी मुंबई येथूनच साहेबांना अटक करून
हां म्हणजे काय हुकुमशाही सारखं डायरेक्ट उचलून घेतलं?
डायरेक्ट उचलून घेतलं. म्हणजे त्यांना
म्हणजे काय अभिव्यक्ती करणे का स्वातंत्र्य खतम.
नाही, खतम,
मग बाबासाहेब आंबेडकरांची ती संविधान काहीच कामात राहिलं नाही.
काहीच नाही काम.
अरे मग याच्यापेक्षा इंग्रज बरे होते, मग ते तर बोलू तरी द्यायचे गांधीजींना.
खूपच चांगले होते,
हा
म्हणजे आता परिस्थिती आहे की यांच्यापेक्षा हे काळ्यांपेक्षा गोरे चांगले होते.
आजही म्हणतात.
या असं का बरं करता बरं हे?
यांना यांच्या चोऱ्या झालेल्या आहेत, यांच्या चोऱ्यांवर बोलू नका.
बरोबर, चोऱ्या झाल्या आता, बोलू नका.
सर्वसामान्य जनताने मुकुटपणे तेवढे घ्यायचे आणि बस गुपचूप.
हा हा
कारण यांच्याकडे शासकीय यंत्रणा यांच्या हातात आहे, पोलीस यंत्रणा यांच्या हातात आहे, गुंडगिरी सर्व यांच्याकडे
मग तुम्हाला असं वाटतं का हे जास्त काळ चालेल का? इंदिरा गांधीचं चाललं नाही, मग यांचं चालेल का?
नाही. यांच्याकडे स इंदिरा गांधीच्या टायमाला असंघटित गुन्हेगारी होती, पण यांच्याकडे संघटित गुन्हेगारीचे लोक जास्त झालेत आता.
हं. तुम्हाला असं वाटतं याच्यावर इलाज नाही का इतिहासात कुठे?
नाही, इलाज आहे काका.
हा
जर भगतसिंग सारखे लोकांमध्ये विचार येतील तेव्हा लोकांनी जर विचार केला तर यांचं घरी पाठव,
हा पण मी असं म्हणतो, भगतसिंगनेच का विचार करावा, शेतकऱ्यांनी का विचार करू नये? या शेतकऱ्यांनी मताचे पैसे घेतले आणि आमदारांना निवडून दिले, मग यांना का नाही राग येत? मग आला पाहिजे बुवा.
यांना रागच येणार नाही. कारण की नाही, राग येण्याचं हे शोषित बालक झालंय. याला शोषित म्हणजे याच्या कुबड्याच काढून घेतल्या.
मग कसं
फक्त नावाला शेतकरी जिवंत ठेवलाय ग्रामीण भागात. रात्री पाणी भरतो, दिवसा त्याचं कामं करतो.
ते सगळं बरोबर आहे, पण शेतकऱ्यांना राग का येत नाही?
राग का येत नाही याच्यावर मोठं संशोधन तुम्हीच करा.
पाटील दादा, मी काय म्हणतो तुम्हाला, आता शेतकरी जेवढे समजा मतदार आहेत, बहुत करून आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये एकच आमदार आहे की तो शहरातून निवडतो, बाकी सगळे ग्रामीणमधून निवडतात, बरोबर? मग समजा हे शेतकऱ्यांच्या मताने निवडतात असं मला म्हणायचं आहे. मग आता जर समजा कर्जमाफी झाली नाही तर मग यांना किशोरआप्पाचा, यांना त्या अमोल पाटीलचा, यांना त्या अनिल पाटीलचा, यांना त्या सावकारेचा, यांना तो कोणतो मंगेश चव्हाणचा, गिरीश महाजनचा राग का बरं येत नाही शेतकऱ्यांना की काय रे कर्जमाफी का बरं करत नाही?
परिस्थिती अशी झाली आहे, त्यांचे प्रत्येक खेड्यांमध्ये दोन दोन चार चार पाच पाच पंटर आहेत आणि त्यांची एवढी दहशत आहे.
हा अच्छा, हा मग पंटर म्हणजे कसे होते, कराड सारखे का?
पण हा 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 असे पंटर आहेत आणि त्यांच्या जवळ प्रत्येक बहुतेकांकडे कट्टे आहेत.
अच्छा, गुले फुले मुले डुले, हा ते, अच्छा मग हा
आता आता माझ्या पाचोऱ्यामध्ये साडे माझ्या पाचोऱ्यामध्ये साडेपाचशे कट्टे आलेले आहेत.
ओके, हा मग कट्टे, ओ बापरे,
त्याच्यातला एक कट्टा काका माझ्या गावात आहे, वाळू माफ्यांजवळ.
हा हा
आणि वाळू माफ्यांच्या गिरणामध्ये जेवढे आमदार आहेत गिरणा पट्ट्यात, ते मग तुमचा चाळीसगावचा मंगेश चव्हाण असेल, किशोर पाटील असेल, गुलाबराव असेल, प्रत्येकांचे विभाग ठरले गेले.
हा हा हा
इथं हा मा माझा माझा हप्ता इथं माझा हा डेपो.
याचा डेपो, याचा हप्ता. हा
आणि आता उपनद्या ज्या आहेत आमच्या तितूर नदीसारखे, तिथं आता बाकीचे लावले आहेत त्यांनी
हा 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 का हो मग तुम्ही असं कट्टे किती सांगितले पाच हजार गेले?
साडेपाचशे कट्टे आहेत.
आणि मग साडेपाचशे कट्टे हे पोलीस खात्याला, महसूल खात्याला, म्हणजे कलेक्टर आणि एस पी यांना माहिती नसेल का?
हा, त्याच्यावर सांगतो मी.
हा
मागच्या मला वाटतं तीन आठवडे किंवा एक महिना झाला असेल, आमदार किशोर आप्पांचे दोन गटांमध्ये पिस्तूल चालले शिवाजी पुतळ्यामध्ये.
हा. अरे बापरे, म्हणजे कसे कौरव पांडव सारखे?
शिवाजी पुतळ्यात भर चौकात. हो, दोन त्यांच्या ते दोन भाग आहेत, दोन भाग आहेत, दोन गट आहेत.
हा हा दोन गट आहे. हा हा
दोघं गटांमध्ये फायरिंग चालली शिवाजी पुतळ्यात, अगदी पोलीस स्टेशन पासून दोनशे फुटावर.
हा हा. अच्छा, म्हणजे छोटा शकील अरुण गवळी सारखे.
पोलिसांनी बोलवलं. हो, पोलिसांनी त्यांना बोलवलं, एफ आर आय देखील नोंद नाही, बातमी सुद्धा नाही.
हा हा नाही का? बरं, मग हे जे जे नाही आहे बातमी बी नाही आहे, बरोबर नाही. हे आपल्या आमदार किशोर आपल्याला माहिती आहे का?
मग अहो त्यांना बिना माहिती कसं असू शकतं हो?
असं कसं म्हणता राव? अच्छा अच्छा अच्छा.
असं असू शकत नाही ना.
हा
आता निवडणुकात प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा हे चालेल.
बरं, मी म्हणतो पालकमंत्री गुलाबराव माहिती आहे का की तुमच्या पाचोरा तालुक्यामध्ये कट्टे आले तसं?
अहो त्यांच्याकडे सुद्धा असतील का, का तुम्हाला माहिती नसेल, त्यांच्याकडे सुद्धा असतील, पण ते ओपन झाले नाही.
अच्छा. हा
आमच्या पाचोऱ्यात ओपन झालेत. बातमी देत नव्हते, पत्रकारांना बोललो मी, बातमी का देत नाही?
हा
ते म्हणे चारशे बातमी द्यायला आमचा हात थरथर करतो.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, बीड नंतर पुढचा नंबर पाचोऱ्याचाच, तुमच्याचकडे कराड, कुराड, कोयता, दांड, दगड सगळं तुमचंच.
हो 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 सगळं पाचोरा. हो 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 हेच होईल.
अरे बापरे, हेच होईल मग का मग आप्पाचं बी नाव टीव्हीवर येईल मग असं मोठे मग हा की बा आप्पांच्या मतदारसंघामुळे छोटे आका मोठे आका.
हो, अशीच परिस्थिती पाचोऱ्यात. हा मग मग येईलच ना. आका मोठे आका छोटे आका येईल. हो येईल ना, येईल ना, येईल.
अच्छा अच्छा अच्छा. बापरे, भयंकर वाईट परिस्थिती आहे.
हो, तशी परिस्थिती होणारच आहे.
अरे राम राम. ताई, तुमचं काय म्हणणं आहे परिस्थिती बघा पाचोऱ्याची.
तो स्वातंत्र्य काळाच्या आधीचा जो पारतंत्र्य झालाय ना, तसंच त्यांची दहशतमुळे त्यांच्या अं, ते जे आता म्हणतात ना, तर ते आले, ते काय आले बंदुका वगैरे, ते असे लावून इलेक्शन उभे करतील आणि ज- महानगरपालिकालाही ते त्याच्याचसाठी ते आले असेल.
मग आता जर समजा यांनी कट्टे वापरले, लाडक्या बहिणींनी पंधराशे घेतले आणि या आरामखोरांना मतदान केले, मग लाडक्या बहिणींचे नवरे बी मारले जातील, त्या बी विधवा होतील ना मग.
हम्म.
मग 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 होईल ती
मग मग
का हो मग होतील का नको?
ती वेळ येणारच आहे. हो, ती वेळ येणारच आहे.
मग बहिणींनी पंधराशे रुपये घेऊन आपला नवरा मारून टाकायचा का?
मारून टाकायचं.
हा, एक तर गब्बस नाही तर मावाच कर नको, नाही तर कट्टा
त्यांना
हा
छातीला कट्टा लावतील.
पंधराशे रुपये फार मोठं वाटतंय.
मग आता हे बहिणींनी विचार केला पाहिजे का नको?
केला पाहिजे, केला पाहिजे,
हा की बा या आरामखोराचा पंधराशे रुपये का घ्यायचा? मन नवरा का मरी गया का?
केला पाहिजे विचार, विचार केला पाहिजे.
मन भाऊ मरी गया का? मन बाप मरी गया का? मन आंडोर मरी गया का?
हो,
नाही, मला मला तेच म्हणायचे, जर असा महिलांना पंधराशे रुपये देऊन यांनी जर मतदान घेतलं आणि हे जर चोर लोक निवडून आले, हा आणि या चोरांनी जर समजा आता हे पडला आता जे कट्टे वापरले, अरे राम राम राम, तर माणसं पुढे येणार नाही.
नाही येणार, नाही
हा
बिलकुल येणार नाही.
येणार.
म्हणून तर ते कट्टे आणले त्यांनी, बोलूच नाही.
हा मग म्हणजे याचा अर्थ
प्रत्येक गावात दहशत निर्माण झाली यांची,
दहशत.
याचा अर्थ असा आहे,
सामान्य माणूस बोलू शकत
बीड बीड जिल्हा झालेला आहे हा, बिहार.
गावात दहशत आहे, तालुक्यात दहशत आहे आणि आता महाराष्ट्रात दहशत आहे. नुसतं बीड नव्हे, आपण सगळे लोक नुसतं ते बिचारे एकटा धनंजय मुंडे नाव घेतो, पण धनंजय मुंडेचेच मोठे भाऊ इथे राहता.
हो. हा, सगळं महाराष्ट्रभर हीच परिस्थिती आहे.
महाराष्ट्रभर हीच परिस्थिती आहे.
फक्त मुंड्यांचं ओपन झालं, यांचं झाकलंय.
हा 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 अच्छा, यांचं झाकलंय बुवा असं.
हा, यांचे बऱ्याच करुणा मुंडे आहेत.
हा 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 असं का?
हो,
अरे राम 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 राम.
बऱ्याच करुणा मुंडे आहेत यांच्या.
हा, म्हणजे अजून ते करूनच भागत आहेत.
हो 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 हो.
चला, म्हणजे आता जळगाव जिल्ह्याची अवस्था अशी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी आपल्या जळगाव जिल्ह्याचे आमदार ब- बहुत करून सगळे भाजप आणि शिवसेनेचेच आहेत, एखादा राष्ट्रवादीचा आहे पण तो बी तसाच आहे.
वाईन शॉप आहेत त्यांचे,
म्हणजे मला काय म्हणायचं माहिती का की हे जे लोकांनी जास्तीत जास्त तरुणांना दारू पाजणं सुरू केलेलं आहे, दारू पाजून मतदान मिळवतात आणि काही लोकांना पैसे वाटतात आणि राहता राहिल्या बाया.
दारू पाजवायची. हम्म.
आता बायांना पंधराशे रुपये दिले की बाईचं डोकं काहीच काम करत नाही. मग बाई म्हणते राजकारण गेलं चुलीत आणि पंधराशे रुपये माझ्या घरात, एवढं तिला कळतं. आता त्या बायांना पुन्हा कळेल की जेव्हा आपण पंधराशे रुपयाच्या लालचेने यांना मतदान करू आणि हे सत्तेवर आले आणि कट्टे चालले की गुलाबदादा सांगतात तसं त्यांचे नवरे मारले जातील, पुन्हा आणखी बाया डोकं ठोकतील, माय मायव आणि मला नवरा मरी घ्यावं. चला जाऊ.